हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, निळ्या रंगाची केळी कोणत्या देशात आढळते? Option A America, B Iceland, C Peru, D Bharat. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. निळ्या रंगाची केळी ही अमेरिका या देशात आढळून येते. निळ्या केळीची शेती कमी तापमान असलेल्या थंड प्रदेशात होते. सध्या दक्षिण पूर्व आशिया आणि दक्षिण अमेरिकेत या केळीची शेती होते. त्याचबरोबर फ्लोरिडा, कॅलिफोर्निया, टेक्सास, लुसिनिया इथे या केळीचे उत्पादन होते. प्रश्न दुसरा आहे, जगात सर्वाधिक मगरी कोणत्या देशात आहेत? ऑप्शन ए चीन, B Bharat, C America, D Africa. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आफ्रिका. मध्य आफ्रिकेत नाईल मगरीची सर्वाधिक लोकसंख्या आहे. बोर्निओ या आग्नेय आशियाई बेटावरही मोहाना मगरीची मोठी लोकसंख्या आहे. फ्रेंड्स, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न तिसरा आहे, जांभळे बटाटे कोणत्या देशात आढळतात? ऑप्शन ए रूस, B Iceland, C Peru, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पेरू. जांभळा बटाटा मूळचा पेरू आणि बोलिव्हियाचा आहे आणि 16व्या शतकात युरोपमध्ये पसरला, जेव्हा स्पॅनिश खलाशी एकत्र आले आणि दीर्घ प्रवासासाठी स्कर्वी बरे करण्यासाठी त्यांनी हा कंदाचा वापर केला. प्रश्न चौथा आहे, लोकर कोणत्या प्राण्यापासून मिळते? ऑप्शन ए कोंबडी, बी बकरी, सी मेंढी, डी वाघ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मेंढी. लोकर हे प्राण्यांच्या फरापासून मिळणारे फायबर आहे. मेंढ्या हा लोकराचा मुख्य स्रोत आहे, परंतु शेळ्या, अल्पाकास आणि ससे यांसारख्या इतर सस्तन प्राण्यांच्या केसांपासून बनवलेल्या फायबरला लोकर म्हटले जाते. मेंढ्या हा लोकराचा मुख्य स्रोत आहे, परंतु शेळ्या, अल्पाकास.
प्रश्न पाचवा आहे, गीर राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? Option A Madhya Pradesh, B Hyderabad, C Gujarat, D Jalna. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गुजरात. गुजरातमधील गीर राष्ट्रीय उद्यान हे आशियाई सिंहांसाठी प्रसिद्ध आहे. हे सासन गीर आणि गुजरात भारतातील तलाला गीरजवळचे वन्यजीव अभयारण्य म्हणून ओळखले जाते. त्याची स्थापना 1965मध्ये झाली. आता ते गुजरातच्या पर्यावरण संसाधनाचे आभूषण मानले जाते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.